भगवान श्रीराम यांचा जन्मोत्सव देवळाली कॅम्प परिसरात मोठ्या उत्साहात पारंपरिक पद्धतीनं साजरा करण्यात आला. श्रीराम नवमीनिमित्त येथील विद्याविनय सोसायटीमधील श्रीराम मंदिरात सकाळी दहा वाजेला अभिषेक टाकळकर यांनी अभिषेक केला. पूजा मंदिराचे पुजारी अशोक झा, ब्रजेश झा आणि सुभाष झा यांनी केला. त्यानंतर महिला भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम पार पडला. तसंच पाळणा गीताचं गायन करण्यात आलं. दुपारी बारा वाजेला महाआरती सुशील चव्हाण, राजू फल्ले, चेलवन मुदलियार यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर महाप्रसाद वाटप भाविकांना करण्यात आला. याप्रसंगी नाशिक ब्लड सेंटरच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे मोफत आरोग्य तपासणी तसंच औषध वाटप शिबिर पार पडलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी एस आर पाटील, सतीश पाटील, रोशन पाटील, अमित कांडेकर, सुमित कांडेकर, दर्शन पाटील, सुधीर गुप्ता, नवीन गुरुनानी, रणजित तापकीर, प्रितेश ठाकरे, सुनील चव्हाण, मीना पाटील, नितीन गोडसे, अर्चना धोंडगे, पूनम चव्हाण, प्रमिला सिसोदिया यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, त्याचप्रमाणे मंगेश गुप्ता, अमोद शहाणे आदींसह भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बाळासाहेब शिंदे, लोकराज्य न्यूज, देवळाली कॅम्प.
घेतला घेतला घेतला.